अमृत फेकाय म्हणजे कशाला आणलंय? अरे चोखोबा असो बाबा, आता मी शपथ घेतली माझ्या चोखोबाने जर शुद्ध नाही केलं तर मी पंढरपुरात राहणार नाही, पंढरपूरचा सांगणार नाही. मग चोखयाची श्री चोखा दोघे जण शुद्ध अमृततेने केले देखा. दोघा नवरा बायकोने आपली करंगुळी घातली त्याच्यात. वा, आपल्यात श्रेष्ठ बोट हे मानलेलं आहे किंवा हे मानलेलं हे करंगुळी श्रेष्ठ नाही मानलेली. चोखोबा कनिष्ठ बोट घाला आणि तुम्ही श्रेष्ठ कशी ते दाखवून द्या. शुद्ध अमृत कनिष्ठ बोट घालून शुद्ध करून स्वतः श्रेष्ठ कसे ते पांडुरंगाने शुद्ध करून दिलं, त्याला माहिती चोखोबा महाराज. चोखियाची श्री चोखा दोघे जण शुद्ध अमृततेने केले देखा. एकच जय जयकार झाला, संत श्रेष्ठ चोखोबा महाराज की अमृत शुद्ध झालं असं पहिल्यापेक्षा गोड.
जय.
आधम माणसाचं नुसता आधम नाही हो, आधमातला आधम. ह्या माणसाला तुम्ही आधम म्हणणार का आधमातला आधम म्हणणार? जे जित्याचे पित्र खायला शिकले, तुमच्याकडे मेल्याचे खातात का जित्याचे खातात? मेल्याचेच पित्र खातात, पण ही असली माणसं याला जित्याचे पित्र खाणारे म्हणतात महाराज. असे जित्याचे पित्र खाणारे काय बोलायचे महाराजांना? वा, हे नुसते आधम नाही, आधमातला आधम. जीवाला विशेषण वापरलं, नुसतं विशेषण नाही, एक विशेषण डबल डबल, आधमाहून आधम. आणखीन त्याच अभंगात एक विशेषण डबल डबल आलाय. देवा, एक मुलगा वड्याला खेकडे धरीत होता. कळते का आमची भाषा, कळते का तुम्हाला? खेकडे धरायचा, मासे धरायचा, झिंगे धरायचा, जाऊ दे ते आता इतकं पाठ असणं चांगलं नाही. त्याच्या गावातला एक मनुष्य मुंबईला होता आणि कामगार संघटनेचा अध्यक्ष होता. तो गावाकडे आला, अरे मुलगा होत करूय पण नदीला मासे धरतोय, खेकडे धरतोय, अरे अरे मग याला आपण मुंबईला नेऊ. महाराज चांगली माणसं अशी असतात की त्यांना दगड दिसला तर त्या दगडाचा चिरा कसा घडल याचा विचार ती करतात महाराज. वा, दगडाचा चिरा कसा घडल हे ध्यानात आलं पाहिजे महाराज. मग त्याने ठरवलं की आपण ह्या मुलाला मुंबईला न्यावं. आणि मग त्याच्याकडे काही नव्हतं, साधा मुलगा होता गोरगरिबीतला. मग त्याला त्याचं व्यसन सोडायला लावलं, त्याला मुंबईला नेला, त्याला राहायला घर नाही, आपल्या घरात ठेवला पाच वर्ष आपल्या घरात ठेवला. मग त्याला एक सोयरीक पाहिली, त्याचं लगीन लावलं, त्याला एक फ्लॅट घेऊन दिला. बर, आणि मग आपण ज्या कामगार संघटनेत होतो त्या संघटनेत त्याला घेतला आणि त्याला कामगार संघटनेचा अध्यक्ष केला. आणि पाहता काय, त्या मुलांनी त्याच माणसाला संघटनेतून काढून टाकलं. त्याला तुम्ही चांडाळ म्हणणार का चांडाळाहून चांडाळ म्हणणार? अरे ज्यांनी मार्ग दाखवला. अरे समाजात वाट लावायला माणसं बसलीत का वाट दावायला बसलीत? बोला, वाट लावायला बसलीत. आणि अशा वाट लावणाऱ्याच्या युगात जर एखादा तुम्हाला वाट दावायला बसला मग तुम्ही त्याच्यावर रुसत असताल तर वाट दावी तया नलगे रुसावे आतताई जीवे नाश पावे. याला आत
वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार, वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार, होती उपकार अगणित होती उपकार अगणित.
वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार, वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार. होती उपकार अगणित
अगणित.
होती उपकार अगणित.
याला तुम्ही चांडाळ म्हणणार का चांडाळाहून चांडाळ म्हणणार? बोला. याला चांडाळ म्हणणं म्हणजे चांडाळाचा अपमान करणं आहे महाराज. ही चांडाळाहून चांडाळ, उपकार्यावर अपकार करणारी जात महाराज, खूप विचित्र जात महाराज. ऐका पुढं ऐका. एक मनुष्य हमाली करता करता मुंबईला गेला, खूप कष्ट केले, मग कष्टाने घर घेतलं, लग्न झालं, मुलगा झाला, पाच पंचवीस लाख रुपये बॅलन्स टाकला, मोठं त्याने कष्टाने उभं केलं बरं का सगळं. आपण मी शिकलो नाही म्हणून कष्ट करावं लागले, पण माझा मुलगा शिकला पाहिजे. बापाची खूप तळमळ राहते मुलांविषयी, पण ते काय पोरच बावळाट असतात. आता त्याला आपण काय सांगावं महाराज, पोरं निवळ ब्रह्मदेवाच्या गैरहजेरी जन्माला आलेले असतात महाराज. आणि मग पोरांनी त्या आपला मुलगा शिकला पाहिजे म्हणून मुलाला खूप शिकवलं, नुसतं शिकवलं नाही, अमेरिकेला पाठवलं. हो मुलगा अमेरिकेला गेला, खूप शिकला मुलगा, खूप शिकला मुलगा, मागं आला. बापाला खूप आनंद झाला, बाबा इथं राहा. नाही नाही, मी तर इथं राहणार नाही, पण तुम्हाला बी इथं राहू देणार नाही. बाप म्हणला काय करायचं मग? काही नाही, मी तुम्हाला अमेरिकेला घेऊ. अरे बाबा इथं फ्लॅट आहे, आपल्या नावावर पाच पंचवीस लाख रुपये, ते काही बोलायचं नाही. आता तुम्ही अमेरिकेत राहायचं, जग पाहिलं पाहिजे, जग चंद्रावर गेलं तुम्ही घर मुंबईला राहता म्हणले. मग आता हा फ्लॅट विकून टाकू. आता आई बापाला वाटलं एकुलता एकच मुलगा आहे, त्याचं ऐकलं पाहिजे. मग त्याने फ्लॅट विकला एक दोन महिन्यात. नंतर ते पंचवीस लाख रुपये आपल्या नावचे करून घेतले, पोराच्या नावावर टाकून घेतले स्वतः. आणि फ्लॅटचंही पैसे आपल्या नावावरचे झाले, चांगले कोट दीड कोट रुपये आपल्या नावावर आले. आणि मग आई बापाला म्हणलं आता आपल्याला अमेरिकेला जायचं, चला. आणि गेला विमानतळावर बसला. आई बापाला म्हणले बसा, मी तिकीट घेऊन येतो. आणि तो जे तिकीट आणायला गेलाय तर आजूक आला नाही मला. मग तुम्ही या मुलाला चांडाळ म्हणणार का चांडाळाहून चांडाळ म्हणणार? बोला. अरे ज्या बापाने आपल्याला लहानचं मोठं केलं, जग दाखवलं, हमाली करून आपल्याला अमेरिकेला पाठवलं, आणि तू जर त्या आईबापाला जर असा न्याय देत असतील, मी तर म्हणतो तू आला नसता तर परवडला असता, त्या फ्लॅट तरी त्यांच्या नावचा राहिला असता, ते पाच पंचवीस लाख राहिले असते. पण लय गुणी गाव गाव, आणि असे गुणी म्हणून अशी विशेषण आहेत. तुम्ही म्हणाल अशी आम्हाला विशेषण का दिली? हा, त्या लायकीचीच आहेत म्हणून विशेषणच दिली. माणसं आधमाहून आधम, चांडाळाहून चांडाळ, पतिताहून पतित, पतित पतित परिमी त्रिवाचा पतित. जीवाचं वर्णन केलं विशेषण देऊन, एक विशेषण डबल डबल देऊन. चला बा पुढं.
देवाचं विशेषण, देवाचं वर्णन केलंय. विशेषण देऊन संत वाङ्मय, नुसती विशेषण नाही, एक विशेषण डबल डबल दिलंय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
देव चतुर देव चतुर
देव चतुर देव चतुर
देव चतुर देव चतुर
देव चतुर देव चतुर
जाणोनी अंतरवर्त तसे, जाणोनी अंतरवर्त तसे,
जाणोनी अंतर्वर्त तसे, जाणोनी अंतर्वर्त तसे, अंतर्वर्त तसे, जाणोनी अंतर्वर्त तसे.
जाणूनी
देव जाणता देव जाणता
देव जाणता देव जाणता
देव जाणता देव जाणता
देव जाणता देव जाणता
आपुली सत्ता एकाएकी, आपुली सत्ता एकाएकी.
आपुली सत्ता एकाएकी, आपुली सत्ता एकाएकी, आपुली सत्ता एकाएकी, आपुली सत्ता एकाएकी.
देव निराळा देव निराळा
देव निराळा देव निराळा
देव निराळा देव निराळा
देव निराळा देव निराळा
अलिप्त विटाळा तुका म्हणे, अलिप्त विटाळा तुका म्हणे.
अलिप्त विटाळा तुका म्हणे, अलिप्त विटाळा तुका म्हणे, तुका म्हणे, अलिप्त विटाळा तुका
अलिप्त विटाळा तुका म्हणे राम.
तीनच चरणाचा अभंग आहे, प्रत्येक चरणात नवीन विशेषण डबल डबल दिलंय. वा. देव जाणता देव जाणता आपुलिया सत्ता एकाएकी देव चतुर देव चतुर जाणोनी अंतर वर्ततसे देव निराळा देव निराळा अलिप्त विटाळा तुका म्हणे. देवाचं वर्णन केलंय. विशेषण देव देव. एक दिवस पांडुरंग जेवायला बसले. जेवायला बसल्यावर रुक्मिणी म्हणली, का हो तुम्हाला विश्वंभर म्हणतात, विश्वंभर म्हणती माझी या स्वामी ते पोषितो विश्वाते तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर. मग तुम्हाला जर विश्वंभर म्हणतात तर मग सगळं जग जेवलंय का? पांडुरंग म्हणजे रुक्मिणी, जग जेवल्याशिवाय मी जेवत नाही. त्याला नाही तीन टाइम दिले तर दोन टाइम तरी देतोच, नाही दोन टाइम एक टाइम तरी जेव घालतोच, नाही एक टाइम नाश्ता तरी देतो. कभर दूध, चहा कोण म्हणलं? वारकऱ्याने चहा पिऊ नये, दूध पिलं पाहिजे महाराज. वा, दूध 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 हे वंडरफुल, पी सकते हे रोज ग्लास फुल. असो आमच्या लहानपणी जाहिरात होती, दूध कप भर का होईना दूध देतो, काहीतरी देतो, पण देव उपाशी ठेवत नाही बरं का माऊली. तुम्ही एक दिवस अनुभव घ्या, अंगावरल्या कपड्यानिशी घराबाहेर पडा, जे घरी भेटत नाही ते देव तुम्हाला खायला देणार महाराज. फक्त तुम्ही भजन करत नाही का, तुम्ही का तमाशाचे गाणे म्हणत निघाले तर तुम्हाला जोडे खावा लागत मग खायला देईल पण जोडे. हा बरं असो. ऐका, मग देव जे रुक्मिणी म्हणले मी उद्या तुमची परीक्षा घ्यायला. देव म्हणले घे. रुक्मिणी काय केली, एक डबी घेतली. डबी शब्द आहे का तुमच्याकडं? त्यात एक मुंगी टाकली आणि डबीला झाकण लावून डबी पिशीत पिशीन पिशीत पिशीन त्यात ठेवली. ठेवल्यावर दिवसभर देव कुठंतरी भक्ताची कामं करून संध्याकाळी आले. संध्याकाळी हातपाय धुतले आणि जेवायला बसले. रुक्मिणी म्हणले जग जेवलं का? म्हणले मग सगळं विश्व जेवलं, म्हणून मला विश्वंभर म्हणतात. बघा बरं का एखादं पाणी राहिला असं नाही राहिला म्हणा पुंडलिका. देवाने पाणी फिरवलं आणि तोंडात घास घालणार. रुक्मिणी हात धरला, कस काय जेवाता? काल लय नाक उचलून बोलत होते, जग जेवल्याशिवाय मी जेवत नाही, जग जेवल्याशिवाय मी जेवत नाही. एक प्राणी उपवाशी राहिला आहे, त्याला न जेवू घालता तुम्ही कस काय जेवताय? देव म्हणले रुक्मिणी त्या डबीतल्या मुंगीचं चाललंय का? रुक्मिणी म्हणे तुम्हाला कसं कळालं? देव म्हणले रुक्मिणी तू ज्या शाळेत शिकली तिचा मी मुख्याध्यापक आहे. म्हणले ध्यानात धरा. <laughs> देव जाणता देव जाणता आहे का नाही? जाणताय का नाही? देव देवाला कळालं का नाही? त्याला न सांगता तुम्हा असं सांगणे न लगे सुखदुःख दासा, तुका म्हणे ऐसा कृपावंत वा. संपला माझा विषय. देव चतुर. आता याला उदाहरण सांगायचं म्हणजे अख्खं कीर्तन त्याच्यावर जाईल. देव चतुर चतुर कसा आहे, देव निराळा निराळा कसा आहे, खूप उदाहरणं शास्त्रात आलेली आहेत. कीर्तनकार मंडळी यांना कोणाला विचारून घ्या. बर, जीवाचं वर्णन केलंय एक विशेषण डबल डबल देऊन, देवाचं वर्णन केलंय विशेषण डबल डबल देऊन, तसं संतांचं वर्णन संत वाङ्मयात केलंय. नुसतं वर्णन केलं नाही, विशेषण देऊन एक विशेषण डबल डबल देऊन संत श्रेष्ठ संत श्रेष्ठ
संत श्रेष्ठ
संत श्रेष्ठ संत श्रेष्ठ
संत श्रेष्ठ संत श्रेष्ठ
संत श्रेष्ठ संत श्रेष्ठ.
पातकी नष्ट तारीती पातकी नष्ट तारीती,
पातकी नष्ट तारीती पातकी नष्ट तारीती पातकी नष्ट तारीती पातकी नष्ट तारीती.
पातकी नष्ट पातकी नष्ट
भाळे भोळे वार करी
भाळे भोळे वारकरी
भाळे भोळे वार करी,
भाळे भोळे वारकरी.
हरिनाम गजरी नाचते हरिनाम गजरी नाचती.
हरिनाम गजरी नाचते हरिनाम गजरी नाचते हरिनाम गजरी नाचते हरिनाम गजरी नाचती.
हरिनाम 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 गजरी
संत श्रेष्ठ नाहीत, श्रेष्ठांमध्ये श्रेष्ठ, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. काय झालं, एकदा आळंदीला संत संमेलन भरलं. तुम्हाला ज्ञानोबरायचं चरित्र सांगू का चोखोबरायचं सांगू, तुम्ही सांगा आता. या दोन्ही प्रसंग बसतात, दोन्ही सांगा. डबल बटन दाबल्यावर मतदान बाद होतं. असं आहे. ज्ञानोबाराय सांगू का चोखोबराय सांगू सांगा. ही का चोखोबरायची कथा आहे, तुझं चोखोबराय तर चोखोबराय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चोखोबराय सामान्य समाजात जन्मलेले. त्या काळात खूप जातीवाद होता महाराज. आपल्या सामान्य लोकाला काही लोक पंक्तीत बसून देत नव्हते, देवळात येऊ देत नव्हते, खूप कडक जातीवाद होता त्या काळातून. झालं असं, चोखोबरायांनी रोज पहाटे उठावं, रोज चंद्रभागेचं स्नान, रोज प्रदक्षिणा आणि रोज पांडुरंगाच्या पायरीजवळ येऊन पायरीजवळून दर्शन घ्यावं. मंदिरात जायला बंदी होती, कडक जातीवाद होता त्या काळात. एक दिवस पांडुरंग स्वप्नात आले, चोखोबा अरे तू रोज पायरीपासून दर्शन घेतो, माझी तुला प्रार्थना आहे, विनंती, उद्या तू माझ्या पायाला हात लावून दर्शन घे. चोखोबा म्हणले, पांडुरंगा तुला गल्लीत मारायचं असेल तर मार बाबा, पण देवळात नेऊन मारू नको. उद्या जर मी तुझ्या देवळात दर्शनाला आलो तर मला पुजारी मारतील हो मारतील. पांडुरंग म्हणजे ते काही बोलायचं नाही, तू जर मंदिरात आलो नाही तर मी जेवणार नाही. आता काय करावा, चला त्याच्या तत् सुखे सुखित्वम, देवाच्या मर्जीत मर्जी. आणि मग चोखोबरायाने आपलं पहाटे स्नान केलं, प्रदक्षिणा केली आणि आले पायरीजवळ. जाऊ का नको, जाऊ का नको, जावाव तर जातीवाद कठीण, नाही जावाव तर पांडुरंगाने बोलावलंय हो. मोठ्या माणसाने आमंत्रण दिल्यावर आलं पाहिजे, असे मोठ्या माणसाची मर्जी राखली पाहिजे महाराज. आणि हे कळत नसेल तर मग इंटरेल घेतलं आपलं आपलं म्हणजे लांब राहिलं पाहिजे बुवा, असं असो हो गाणे आलं. मोठ्या माणसाची मर्जी राखली पाहिजे. चोखोबरा म्हणजे काय होईल ते पाहू. लागले दर्शन बारीला आणि थेट देवाजवळ गेले. पुजाऱ्याने काय पाहिलं नाही, पांडुरंगाचं दर्शन घेतलं. पांडुरंगाला एवढा आनंद झाला, माझा चोखोबा जन्मल्यापासून आज माझ्याजवळ आला. तसा तो अंतकरणाने जवळ होता, पण शरीर त्याचं लांब होतं. देवाने आपल्या गळ्यातला हार गपचीप काढला, कोणालाच पाहता आला नाही, आणि चोखोबाच्या गळ्यात घातला. I I I I तेवढ्यात पुजाऱ्याने पाहिलं. पुजाऱ्याने पाहिल्यावर महाराज जे चोखोबरायला दोन तीन पुजाऱ्याने धरलं, खूप मारलं, खूप. धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती आयसा कोण अपराध.
विठोबाचा हार तुझ्या कंठी कसा आला, शिव्या देती देव बाटवीला. असे मी काही शब्द गाळून म्हणतोय, हा समजून घ्या. धाव घाली विठोबा, अरे तुला गल्लीत मारायचं होतं मग तू गल्लीत मारायचं, मला देवळात येऊन मारलं. चोखोबराला खूप मारलं, खूप. हा कनिष्ठ कनिष्ठ जातीचा कनिष्ठ जातीचा हाकलून दिलं. पांडुरंगाला राग असा आला, माझा चोखोबा जातीने कनिष्ठ, माझा चोखोबाच श्रेष्ठ आहे, तुम्ही कनिष्ठ आहे, कसे आहेत हे दाखवायचं. मग देवाने लीला अशी केली. हे बघा, आपण घर बांधलं का आपल्याला पहिलं टॉयलेट बाथरूम बांधावं लागत. जुना काळ वेगळा आणि आताचा काळ वेगळा. जुन्या काळात कसं व्हायचं, घरी जेवायचं आणि पटांगणाला जायचं, असा काळ होता. पण आता तसं नाही. आता आता विकास झाला, आता लोक बाहेर जेवतात. शासनाचा नियम आहे कुठं जगा पण घरातच, ते तुम्ही म्हणा मी नाही म्हणणार. शासनाचा नियम आहे. शासनाने याच्यासाठी योजना काढलेली, काय, हगंदारी मुक्त गाव. गाव हगंदारी मुक्त झालं पाहिजे, हगंदारी मुक्त झालं पाहिजे. योजना शासनाची अशी आहे. पण उमेश भाऊसाहेब, लोकांनी जरा उलटी योजना ऐकली हो. हगंदारी मुक्त गाव अशी योजना आहे शासनाची, पण लोकांनी उलटी ऐकली, मुक्त हगंदारी गाव. पुढे बसत येत भर रस्त्यावरी पोरं हसती सारी, असं मला म्हणायचं. सच्या जागी ग वापरू नका बरं. असं आपल्याला बंगला बांधायचं म्हणलं की हे स्वच्छतागृह बांधावं लागत. पण सागर महाराज, स्वर्गात मात्र स्वच्छतागृह बांधावं लागत नाही. का बरं? त्याचं कारण आपण जे अन्न खातो यातलं तीस चाळीस टक्के पचनी पडतं आणि साठ साठ टक्के कोणाचं चाळीस टक्के पन्नास टक्के त्याचं मलमूत्रात विसर्जन होतं, म्हणून आपल्याला टॉयलेट बांधावं लागतं. स्वर्गातले जे देव आहेत अमर अमृत पान करती ज्ञानोबाराय वर्णन करतात. वा, आणि ते अमृत पित असल्यामुळं अमृत शंभर टक्के पचनी पडतं, त्याच्यामुळं त्यांना लघवीला लागत नाही, शौचाला लागत नाही. स्वर्गात टॉयलेट बांधायची गरज नाही. बघा तुम्ही स्वर्गवासी व्हान पाहून या, बघा माझा काय आग्रह नाही. बघा मी ऐकलेलं, जुन्या लोकांचं ऐकलेलं सांगतोय. मी श्रेष्ठाचं ऐकून कीर्तनकार झालेलो आहे. मी जुन्या लोकांचं ऐकून कीर्तनकार झालेलो आहे. जुन्या लोक मंडळी सांगायची. आणि मग झालं असं, माझा चोखोबा कनिष्ठ मानता तुम्ही, माझा चोखोबा श्रेष्ठ कसा आहे तुम्हाला दाखवूनच देतो. देवाने लीला अशी केली, स्वर्गातलं जे अमृत होतं ते अमृत नासलं. असं नासलं की ते अमृत जो पिन त्याच्या आडणाऱ्या गाड्या भरधाव वेगाने सुटायला लागल्या महाराज. झेलम एक्सप्रेस, कोइंबतूर एक्सप्रेस, बोला अजून कोणती आता जाण बरं तुमच्याकडे कोणते असतील बघा. एक्सप्रेस, हा राजधानी एक्सप्रेस, बोला. हा मग जाऊ द्या म्हणून आता काय गाड्याचे नाव सांगत बसतो का?
आणि महाराज मग काय सगळे इंद्र चंद्र देव ले लोटा की चल झाडी, ले लोटा की चल झाडी. तिथं टॉयलेटची सोय नाही, काय नाही, गडगड गडगड असं. आता कडकडले स्तंभन, गडगडले गगनन, अवनी होतसे कंपायमानन, तडतडती नक्षत्रे पडता. असं जाऊ दे, ते सोडून द्या. आता देवाला लागले जुलाब. अमृताशी रोग स्वर्गी झाला पायी,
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 अमरनाथा तेही गोड नसे.
अमरनाथा तेही गोड नसे, अमरनाथा तेही गोड नसे.
नाथ महाराजाचा गाथा उघडा इथून गेल्यावर खूप गोड आहे. अमृताशी रोग स्वर्गी झाला पाही, अमरनाथा तेही गोड नसे. मग सगळे देव गळून महाराज जुलाब लागले, लय माणसं गळून जातात महाराज. सगळे देव गळून गेले, नारद महर्षी आले. नारदानी पाहिलं, अरे इंद्र चंद्रन सगळे देवन गळून गेले, अरे काय प्रकरण. आणि मग सांगितलं हे अमृताला रोग झालाय, पिलं का जुलाबच लागत आहे, मग दुसरं खाता येत नाही, अमृतच प्यावं लागत इथं, दुसरं पदार्थ नाही. मग नारदा ते प्रश्न करी अमरनाथ, शुद्ध हे अमृत कैसे होय, हे अमृत शुद्ध कसं होय? मग नारद मुनी सांगायला लागले, सांगेत हे वेळी ऐका हे भोतळी, सांगेल नवाळी अमृताची अनुभवाची. आणि मग नारद मुनी सांगायला लागले, बाबा रे पंढरीची मात सांगे नारद मुनी, हे जगात अमृत शुद्ध होईल असं जगात एकच ठिकाण आहे, श्री क्षेत्र पंढरपूर. पंढरपूरला हे अमृत शुद्ध होईल. मग पंढरपूर म्हणजे काय? पंढरीची मात सांगे नारद मुनी, संताचे कीर्तनी नाचे देव, नामाच्या गजरे नाचता ती संत, सरोवराचा कोण पाडत येथे, तये ठाई जाता शुद्ध होय अमृत. नारदे हे मात सांगितली. इंद्र महाराज तुमचं अमृत शुद्ध होईल, तुम्ही सगळे देवगण गंधर्व सगळेजण पंढरपूरला जा आणि तिथं अमृत शुद्ध होईल. कोण करील म्हणजे ते तिथं चौकशी करा, वारकऱ्यात खूप ताकद आहे, श्रेष्ठ आहेत वारकरी, ते शुद्ध करतील. बरं ठीक आहे. आणि मग तेव्हा एकादशी आली सोमवारी आणि विमान पंढरी उतरले. आणि कार्तिकी एकादशी होती, वाळवंटात वारकऱ्याचे फड लागलेले महाराज. आणि वाळ त्या फडामध्ये नामदेव महाराजांचं कीर्तन चालू. सोंबाचा कडदोडा, रक्त्याची लंगोटी, नामा वाळवंटी कीर्तन करी. नामदेव महाराज कीर्तनाला उभे, नामदेव कीर्तन करी, पुढे देव नाचे पांडुरंग. आणि मग ही सगळी देवगण गंधर्व आले महाराज. एका जनार्दनी देव कीर्तनाशी सांडोनी स्वर्गाशी इंद्रराव. इंद्र महाराज आपलं स्वर्ग भुवन टाकून मृत्यूलोकात नामदेव महाराजाच्या कीर्तनात आले आणि सरोवर देव बैसले समस्त. कीर्तनात देव बसल्यावर पुढं जर माणसं चांगली बसली तर कीर्तनकाराच्या अंगात येतं महाराज. वा, म्हणून कीर्तनकाराच्या पुढं शानी बशी जायचे. काही गाव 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 कीर्तनकाराच्या पुढं निवळ गळालेली, आपण दृष्टांत सांगा काही सांगा, हसतच नाही. मग सगळे हसल्यावर मग ते हसत मी रोते की हो बोले सुरत वैशी. हा येडी हळद याला सुरतला नेऊन सोडावा असो. काही लईच येडी पुढं अशी माणसं, चाणाक्ष माणसं पाहिजे बघा, भावस्पर्शी, तत्वस्पर्शी, तलस्पर्शी माणसं पाहिजे महाराज. आणि मग कशाला विचारिता नामदेव महाराजा पुढं ते इंद्रदेव, चंद्रदेव, वरुण देवतान, पवन देवतान सगळे बसलेले. मग कीर्तनी नाचत नामदेव. नामदेव महाराजांनी तर त्या दिवशी असं नाचून नाचून कीर्तन केलं. कीर्तन जय विठ्ठल झालं, आरती झाली, अमृताचे ताट इंद्रे पुढे केले. अमृताचं ताट पांडुरंगा पुढे केलं. पांडुरंगा शुद्ध पाहिजे केले नारायणा, पांडुरंगा हे शुद्ध करा. पांडुरंग म्हणजे थांबा थांबा थांबा, हे आम्हाला कोणाला शुद्ध करता येणार नाही. मग या अख्ख्या पंढरपुरात एकच श्रेष्ठ मनुष्य शुद्ध करणारा, त्याचं नाव चोखोबा आहे म्हणले. हो, चोखा चोखट निर्मळ वा तरी जयाचे चोखटे मानसी, मी होऊन असे क्षेत्र संन्यासी, जया निदेल्या ते उपासी वैराग्य गा. मग माझा चोखट चोखोबा शुद्ध करी. चोखोबा उद्या तुझ्या घरी द्वादशी सोडायला येतो, कार्तिकी द्वादशी, मग स्वयंपाकाला लाग. बरं पांडुरंगा. घरी गेले, रात्रभर झोप नाही त्यांना एकादशीला. अगं उठी उठी कांते स्वयंपाक करी, आता येते हरिभोजनाशी, आता पांडुरंग जेवायला येतील. आता काय घरी कोपटी साधी झोपडी, काय घरी खायला. ती जुनी मंडळी होती महाराज, आता नाही एकावन्न हजार, आत्तासारखी नव्हती. खूप गरिबी, खूप शुद्ध परमार्थ. त्या परमार्थाला डाग नाही कसला महाराज, धुतल्या तांदळासारखा परमार्थ. आणि मग चोखियाची ऐकून करुणा, चोखोबराने करुणा केली. पांडुरंगा आता मी कसा स्वयंपाक करू? चोखोबा तुम्ही काळजीच करू नका. ए रिद्धी सिद्धी, आणि हो चोखोबाच्या घरी. आणि चोखोबाच्या घरी रिद्धी सिद्धी केल्या सगळी सामुग्री, अख्ख्या पंढरपुरात चर्चा, पांडुरंग चोखोबाच्या घरी जेवायला जाणार. मग सगळी ब्राह्मण मंडळी ज्यांनी चोखोबाला, हा पांडुरंगाला हे शोभतं का, उच्चवर्णीयांकडं सोडून श्रेष्ठांकडं सोडून कनिष्ठ. पांडुरंग म्हणजे दाट बोलायचं नाही, तुम्ही श्रेष्ठ आहेत ना, मग अमृत शुद्ध करा. आम्हालाच ढेंग कानाखाली ठेवून म्हणले, हे तुम्ही लय श्रेष्ठ आहेत ना, अमृत शुद्ध करा. देवाने तर तडा का, कोण श्रेष्ठ आहे? हरिपंत करा शुद्ध. मला दहा दिवस सुतक असल्यामुळे मला कुठं आता तुला स्वतः आठवलं का? मग नागोपंत तुम्ही करा, हो रामचंद्रपंत, केशवपंत, मधोपंत. देवले हे काय हे करता, तुम्ही लय श्रेष्ठ आहेत, करा अमृत शुद्ध. कोणालाच अमृत शुद्ध करता आलं नाही मला, मग कोण करील? माझा चोखोबा. हा कनिष्ठ, कनिष्ठ तोच श्रेष्ठ आहे. त्याने त्याने जर शुद्ध केलं नाही, पंढरपुराचा पांडुरंग म्हणून सांगणार नाही. देवाने शपथ घेतली महाराज. आणि मग सगळी मंडळी, सगळे ब्रह्मवृंद मंडळी पाहतोच आम्ही चोखोबाला शुद्ध करता येतंय का काय, भाऊ तो श्रेष्ठ का आम्ही श्रेष्ठ. आता आले चोखोबराच्या घरी. आता तिथं घरात बसायला काय, कोपटीत राहत होते. मग चोख्याची अंगणी बैसल्या पंगती, श्रीते वाढी ती चोखोयाची. चोखोबाच्या बायकोचं नाव काय? सोयराबाई. वा, कोणी सांगितलं धन्य मानलं पाहिजे. सोयराबाई. मग सोयराबाईने पंक्ती वाढल्या, झालं वाढून हो. सोयराबाईने हात जोडला, पुढे ठेवोनिया भान किंवा पान असा पाठे, वाढे कुटुंब आपण तुम्हा योग्य नाही देवा. सोयराबाई म्हणती पांडुरंगा हे आमच्या गोड गोरगरिबाची भाजी भाकर पावन करून घ्या. पुढे ठेवोनिया भान वाढी कुटुंब आपण तुम्हा योग्य नाही देवा, गोड करोनिया जेवा. द्रौपदी विदुरा घरच्या कन्या खाशी मायबाप झाल्या देवा, तू गरीबाच्या घरचं खाल्लंय असा इतिहास. विदुरा घरच्या कन्या खाल्ल्या, दुर्योधनाची पक्वान्न खाल्ली नाही. द्रौपदीचे भाजीपान तृप्त झाले नारायण, ऐशी झाली नवल परी मने चोख्याची महारी, तुम्हा योग्य नाही देवा, गोड करोनिया जेवण. पंक्ती जेवायला बसल्या. इंद्र म्हणला हो, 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 जेवण झालं का माणसं थांबणार नाहीत, हे शुद्ध कसं होईल? एकदा पहिली पंगत बसली का पहिल्या पंक्तीवाल्याने दुसऱ्या पंक्तीवाल्याला वाढू लागलं पाहिजे. महाराज वर बघा, तुम्हाला वाढायचं का ठेका घेतला का मग आम्ही? जो पहिल्या पंक्तीला बसला त्याने दुसऱ्या पंक्तीला वाढू लागायचं, मला नाही वाढायचं मग तू दुसऱ्या पंक्तीला बस. हो, पहिल्या पंक्तीवाले लोक जे हातावर एकदा पडक ज्याच्या हाती ससा तोच पारते निघालेच गडी महाराज. चांगली पंगत होती. हे काय वाढू कोण लागा तुला, काका वाढू लागला का? हा बर, मग पांडुरंगाव हे शुद्ध व्हायचं राहिलं. थांबा थांबा, तुमचं अमृत ए कोणी करीन का? हरिपंत नागोपंत खाली पाहिलं तुम्ही त्याला नाक उचलून बोलत होते आम्ही श्रेष्ठ, आम्ही खरंच शुद्ध. कोणीच धजलं नाही. कोण श्री करे, कोण शुद्ध करे? माझा चोखोबा करेन. चोखोबा ओ सोयराबाई इकडं या. दोघं आले. पांडुरंगा काय म्हणणं, काय म्हणणं, हे अमृत नासलंय, एवढं शुद्ध करा. चोखा मेळा म्हणे काय ते अमृत, नामापुढे मात काय त्याची, नामामृतापुढे स्वर्गामृत फिकाय म्हणले महाराज. हे कशाला म्हणले, काय याच ह्याचं दुकान इथं मांडलंच कशाला? ही एस टी ह्या प्लॅटफॉर्मला लागतच नाही ना, आणली कशाला? नामामृतापुढं स्वर्गामृत फिकाय म्हणले, कशाला आणलंय? अरे चोखोबा असो बाबा, आता मी शपथ घेतली माझ्या चोखोबाने जर शुद्ध नाही केलं तर मी पंढरपुरात राहणार नाही, पंढरपूरचा सांगणार नाही. मग चोखयाची श्री चोखा दोघे जण शुद्ध अमृततेने केले देखा. दोघा नवरा बायकोने आपली करंगुळी घातली त्याच्यात. वा, आपल्यात श्रेष्ठ बोट हे मानलेलं आहे किंवा हे मानलेलं हे करंगुळी श्रेष्ठ नाही मानलेली. चोखोबा कनिष्ठ बोट घाला आणि तुम्ही श्रेष्ठ कशी ते दाखवून द्या. शुद्ध अमृत कनिष्ठ बोट घालून शुद्ध करून स्वतः श्रेष्ठ कसे ते पांडुरंगाने शुद्ध करून दिलं, त्याला माहिती चोखोबा महाराज. चोखियाची श्री चोखा दोघे जण शुद्ध अमृततेने केले देखा. एकच जय जयकार झाला, संत श्रेष्ठ चोखोबा महाराज की अमृत शुद्ध झालं असं पहिल्यापेक्षा गोड.
जय.